वर्ष सुरू करू. आझाद हिंद मंडळाचं सत्त्याण्णव वर्ष आहे आणि आझाद हिंद मंडळ हे पारतंत्र्याच्या काळापासून असलेलं आपल्या शहरात एकमेव मंडळ आहे. मी यावर्षी भगवान दत्तगुरूचा देखावा आझाद हिंद मंडळाने साकार केलेला आहे आणि गणरायाच्या आशीर्वादाने आझाद हिंद मंडळाने एक मराठी हिंदी भावभक्ती गीतांची सुरेख सुरेल अशी मैफिलचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी आमची नम्र आग्रहाची विनंती आहे. आणि संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवनामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. संध्याकाळी सात वाजता सगळ्यांनी उपस्थित राहावं. अंजली गायकवाड जी सारेगमामध्ये फर्स्ट आलेली मुलगी आहे आणि सुप्रसिद्ध गायिका ज्योतिताई नालसे आणि नंदिनीताई गायकवाड ज्या सूर सम्राट फेम आहे आणि भाविक राठोड सुप्रसिद्ध गायक, या सगळ्यांची सुरेल अशी मैफिल आयोजित केलेली आहे. म्हणून सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.